पुण्यामध्ये दिघी ते भोसरी या बसमध्ये एक पुरुष महिलांना आरक्षित असलेल्या सीटवर बसला होता. एक प्रवासी महिलेने त्या पुरुषाला उठण्यास सांगितलं, पण त्या पुरुषाने नकार देत दुसरं कोणाला तरी उठवा असं उत्तर दिलं. त्यावरून महिला आणि पुरुषात भांडण झालं, हाणामारीसुद्धा झाली. त्यावरून महिलेने PMPL बस पोलीस स्टेशनला घेण्यास सांगितलं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल देखील झाला. त्यानंतर महिलेने जरी आग्रह केला असला की बस पोलीस स्टेशनला घ्या, तरी ती बस काही पोलीस स्टेशनला नेण्यात आली नाही. अखेर महिलेनेच पोलीस स्टेशन गाठलं आणि संबंधित पुरुषावर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुरुष जरी महिलेच्या सीटवर बसला असला, दोघांमध्ये वाद झाला असला, हाणामारी झाली असली तरी व्हिडिओ तुम्हीच पहा आणि ठरवा नक्की चूक कोणाची आहे.
इकडे लेडीज सीट आहे, उठत नाहीये. इकडे सांगा यांना उठायला.
लेडीज सीट आहे का इकडं? इकडे लेडीज सीट आहे.
इकडे लेडीज सीट आहे.
इकडे आहे का?
ते त्यांचं त्यांना सांगा मला.
तिकडे आहे का? मग त्यांचं त्यांना सांगा, मग त्यांचं त्यांना सांगा.
ते त्यांचं त्यांना सांगा. मी त्यांना उठवलंय का? मग तुम्ही जाऊन त्यांना उठवा.
नाही नाही, अजिबात नाही, त्यांना उठवा.
हा, तुमचा व्हिडिओ चालू आहे इकडं.
हो, असू द्या.
कंडक्टर, इकडे लेडीज सीट आहे, उठवा, नाही तर पोलीस स्टेशनला गाडी घ्या सरळ.
घ्या घ्या, पोलीस स्टेशन गाडी घ्या.
हा, चला चौकीला घ्या. हा घ्या, व्हिडिओ आहे माझ्याकडे. नाही नाही, घ्या घ्या, ज्याला उतरायचं त्याने उतरू द्या.
मग तिकडे जेंट्सकडे लेडीज बसतात, त्यांना उठवा ना.
ते तिकडे ज्याचं त्याच त्यांनी बघा. मला इथं बसायचंय म्हणून तुम्हाला उठवलंय मी. गाडी चौकीला घ्या. नाही नाही, चौकीला घ्या.
कुठल्या घ्यायची विचारलं.
घ्या ना, इथल्या जवळ कुठली ते घ्या, नंतर दात काढा. लेडीज सीट आहे, वर उद्धट तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार.
अरे जर अरे तुरे करायचं नाही सांगतोय मग.
अरे तुरे करायचं नाही म्हणजे चुकीच्या सीटवर तुम्ही बसलेत.
तू काय लई शहाणी आहे का जास्त? तू तू काय लई शहाणी आहे का जास्त मग?
तू जास्त शहाणा आहे का?
तू जास्त शहाणी आहे का?
तू जास्त शहाणा आहे का?
हा, नखरे करते परत ना.
बोलायची पद्धत आहे का?
तुला आहे का पहिली? तू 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 अरे तुरे करते पहिले.
मग तू काय म्हटलं वर तोंड करून? तू शहाणपणा करू नको.
तू नको शहाणपणा करू.
तू काय म्हटलं वर तोंड करून आता?
हा, आता काय बोलता?
तू काय म्हटलं वर तोंड करून मी नाही उठणार, जा काय करायचं ते कर म्हटलं आहे याच्यात.
हो, मग बरोबर बोललो ना मी.
काय बरोबर बोलला?
हो, असू दे, असू दे.
काय असू दे.
हो. अरे तू लागणार का सण 100 नालायक असेल तू.
सकाळ सकाळ. हा, म्हणून म्हणून तर लेडीज सीटवर बांगड्या घालून बस ना, बांगड्या घालून बस ना.
बसू देत ना, बसू देत. तू दे आणून ना. तू दे आणून.
पोलीस पोलीस स्टेशनला घ्या गाडी.
हो, घ्या.
बांगड्या घालून बस ना, तुला एवढे हाऊस आहे तर लेडीज सीटवर बसायची.
तू बस ना, तू बस ना.
देऊ का तुला साडी ओढणी? देऊ का?
दे ना, दे ना.
देऊ का?
तुझ्याकडे जास्त असली तर दे.
देऊ का तुला? <coughs> तुला कमी पडलंय वाटतं.
हो.
म्हणून असा बसलाय. गाडी पोलीस स्टेशनला घ्या, पुढच्या चौकीला घ्या.
इथं कुठं चौकी? ओ मास्तर, काय करायचंय?
घरचे दिसत नाही वाटतं संस्कार, घरी आई बहीण दिसत नाही.
हो, तुला दिसतात भाऊ ते सगळे.
हा, म्हणून तर आम्ही असं भावांच्या सीटवर बसत नाही आहे त्या ह्याला.
हो हो. मग ते तिकडे काय बसले मग ते बघ ना.
तिकडं उठव ना मग तू. तुझ्यात दम नाही का उठवायचा? माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते मी लेडीज सीटवरून.
खूप दम आहे तुझा का?
उतरले का?
हा मग माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते ना मी लेडीज सीटवरून.
इकडे समोर या
इकडे काय इथं दिसत नाही का?
तुला उठवलंय मी, आधी तुला बोलले.
मी नाही उठणार, याला उठव, याला इकडचं सीट पहिलं तुझं.
ते तू कोण सांगणारा मला ह्या सीटवर बसायचंय?
नाही मग नाही उठ, इकडे बस.
हा मग
ही सीट आहे इथं, इथं बस. तुला इथं
मास्तर.
इथे इथं बस.
बसायचं इथं बस.
गपे.
इथं बस. ए.
अशी देईल नाही, ठेवून पडशील.
दे ना, दे ना, दे ना.
दे ना म्हणजे?
चल चल, तू ते पोलीस स्टेशनला घे ना. चल ना.
चल तू पोलीस स्टेशनला.
चल चल.
बसलाय चुकीच्या सीटवर तू.
हो, बसू दे ना, मी बस. कारण आहे इकडं, इथं जागा खाली आहे. तुला इथंच बसायची.
शहाणपणा करू नको. इथं जागा खाली, तिथं जागा खाली म्हणजे तू शहाणपणा करू नको हं.
इथं बस, इथं बस.
तू शहाणपणा करू नको तू.
मारलं ना, मारलं तू.
मग
मारलं ना.
बसलाय?
मारलं तिने मला.
तू चुकीच्या सीटवर बसलाय.
हा, बसलाय ना.
मग मग तू चुकीच्या सीटवर बसलाय. तू चुकीच्या सीटवर बसलाय.
2 मिनिटासाठी दुसरीसाठी तुला पैसे देते का?
असू दे, मग मारायची की?
हो.
अरे अरे अरे, काय चालू आहे?
ए, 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 ए.
ओ थांबा.
ओ थांबा.
तुम्ही पण थांबा हो.
मारते ती, मारते
का मारलं? मारलं तुला म्हणजे बाय माणूस कळतो का?
हो, तुम्ही यांना धरा इकडे.
यांना पकड, यांना पकड.
हा?
ही मारते ती.
ओ, तुम्ही धरा यांना.
हा?
हो.
हा? बाईवर हात उचलतो तू, चल तू भोसडीच्या, चल.
तू उचल हात, तू उचल. मारते ती. मारते ती.